Headlines brought to you by Chitale Bandhu.
इराणकडून इस्रायलमधल्या 3 ते 4 ठिकाणांवरती क्षेपणास्त्र हल्ला. दक्षिण इस्रायलमध्ये वीज पुरवठा खंडित. अमेरिका इस्रायल इराण युद्धामुळे कच्चं तेल भडकलं. बॅरेलचा भाव $80वर. इराणनं हॉर्मुझची सामुद्रधुनी बंद केल्याच्या नंतर आर्थिक आत्महत्या असं अमेरिकेचं मत. आमच्यावर परिणाम होणार नाही तसं भारताचं स्पष्टीकरण. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुण्यासह सातारा घाट माथ्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट. मराठवाड्यामध्ये सुद्धा विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज. नाशिक जिल्ह्यामधील गंगापूर धरणामधून 6160 क्युसेक्स वेगानं विसर्ग सुरू. सकाळच्या तुलनेमध्ये 2200 क्युसेक्सनं विसर्ग वाढवला. एसटी महामंडळाच्या वास्तवावरची श्वेतपत्रिका प्रसिद्ध. बसची कमी संख्या, जुन्या बसेस, अवैध वाहतूक हेच तोट्याचं कारण. नफ्यामध्ये आणण्यासाठी महामंडळाच्या जागा विकसित करणार. शरद पवारांना सोडून चूक केली मात्र मी नाराज नाही, भास्कर जाधवांचं स्पष्टीकरण. आपण उघड आणि स्पष्ट बोलतो असाही दावा. uddhav thackeray भास्कर जाधवांशी चर्चा करतील, Sanjay Raut यांची माहिती. तर उद्धव ठाकरेंना भेटायला आपल्याला अपॉइंटमेंट लागत नसल्याचं भास्कर जाधवांचं प्रत्युत्तर. हिंदीवरून टीका करत असताना संदीप देशपांडेंची जीभ घसरली. सरकारमधील लोकांचा संदीप देशपांडे यांच्याकडून षंढ असा उल्लेख. हक्कभंग आणा किंवा जेलमध्ये टाका, देशपांडे वक्तव्यावर ठाम. मुंबईमध्ये त्वचेचा कॅन्सर असलेल्या वयस्कर महिला कुटुंबियांनी कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये फेकल्याचा संशय. पोलिसांनी महिलेला केलं रुग्णालयामध्ये दाखल. पोलिसांकडून कुटुंबियांचा शोध सुरू. सांगलीमध्ये वडिलांकडून झालेल्या अमानुष मारहाणीमध्ये मुलीचा मृत्यू. नीट परीक्षेमध्ये गुण कमी मिळाल्यामुळे मुख्याध्यापक असलेल्या वडिलांकडून मुलीला अमानुष मारहाण. राज्यभरामध्ये जिल्हा परिषद शाळांची कमालीची दुरवस्था. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झाल्याच्या नंतर एबीपी माझाचं विशेष कॅम्पेन. विद्यार्थी जीव मुठीत धरून गिरवतायत शिक्षणाचे धडे. बुलढाण्यामध्ये शिक्षणमंत्री दादा भुसे यांच्या आगमनाच्या आधी विद्यार्थ्यांना जुंपलं कामाला. विद्यार्थ्यांकडून झाडून घेतली शाळा. चौकशी करून कारवाई करणार, एबीपी माझाच्या बातमीनंतर भुसेंचं आश्वासन. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी दिवेघाट पार केल्याच्या नंतर आज सासवड मुक्कामी. संत तुकाराम महाराजांची पालखी आज लोणी काळभोरवरून पुढे मार्गस्थ होणार.
आणि अभिनेता सलमान खान लग्न का करत नाही याचं कारण आलं समोर. क्षुल्लक कारणांवरून घटस्फोट होतात आणि अर्धी संपत्ती द्यावी लागते. सलमानचं मत, या वयामध्ये नव्यानं सुरुवात करण्याची नसल्याचं सुद्धा स्पष्ट.
Headlines brought to you by Chitale Bandhu.